नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन हे खूप दुःखी होते आणि घाबरून जाते. पण ह्या सगळ्या गोष्टींना घाबरायचं नसते, त्याला फेस करायचं असते, त्याला समोरं जायचं असते. कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हाच या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना आहे ही पोलीसवाल्यांची. मोना यादव ही यू पीच्या बुलंद शहर इथली रहिवासी असते. ती हुशार असते, ती बुद्धिमान असते. तिला U P S C crack करायचं असते. तिचे स्वप्न खूप मोठे असतात. ती दोन हजार चौदामध्ये दिल्लीच्या पोलीस डिपार्टमेंटला जॉईन करते ॲज अ कॉन्स्टेबल. त्याच्या दोन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार बारामध्ये सुरेंद्र सिंग राणा हा पोलीस डिपार्टमेंट जॉईन करतो ॲज अ हेड कॉन्स्टेबल. हे दोघं एका ठिकाणी कार्यरत असतात पोलीस कंट्रोल रूममध्ये. या दोघांची ओळखी होते आणि त्यांची मैत्री पण होते. सुरेंद्र हा लग्न झालेला असतो, त्याला एक मूल पण असते. मोना ही खूप शिकण्यावरती तिचा भर असतो आणि तिला शिकायचं असते, तिला U P S C crack करायचं असते, तिला प्रशासनिक सेवेत जायचं असते. त्यामुळे ती स्वतःच्या प्रगतीसाठी खूप प्रयत्नशील असते. तशातच ती यू पी पोलीसची जी एक्झाम असते सब इन्स्पेक्टरची, ती क्रॅक करते आणि ती खुश असते की मी जर कॉन्स्टेबलपासनं सब इन्स्पेक्टर झाली तर मी I P एससुद्धा होऊ शकते. तिला खूप विश्वास असतो स्वतःवरती आणि त्यातच ती यू पी पोलिसांची जी नोकरी असते ती तर नाहीच करत ती, पण दिल्ली पोलिसांची जी नोकरी असते त्याला पण ती रिझाईन करण्याचा निर्णय घेते, कारण तिला पूर्ण लक्ष हे यू पी एस सीवरती द्यायचं असते. ती जॉब सोडून देते. नंतर ती दिल्लीच्या मुखर्जी नगर एरियामध्ये जाऊन यू पी एस सीचे क्लासेस जॉईन करते आणि ती तिथे पी जीमध्ये राहते.
इकडे सुरेंद्र जो असतो त्याला ती आवडायला लागते, त्याला तिच्यासोबत लग्न करायचं असते, पण मोनिकाचं ह्या सगळ्या गोष्टींकडे कधी लक्षच नसते, कारण तिचं लक्ष फक्त I P एसकडेच असते. तो तिला लग्नासाठी विचारत असतो, पण ती त्याला नाही म्हणते. असंच तो एकदा तिला भेटायला मुखर्जी नगरला जातो आणि म्हणतो की अभ्यासाचा खूप ताण आहे तुझ्यावर तुझ्यावरती, तर आपण फ्रेश व्हायला कुठे बाहेर जाऊन येऊ, म्हणजे तुझं जे अभ्यासावरचं जे टेन्शन आहे ते पण थोडं कमी होऊन जाईल आणि तू रिलॅक्स होऊन छान अभ्यास करू शकशील. ती म्हणाली ठीक आहे आणि ती तयार होऊन त्याच्या गाडीमध्ये बसते. तो तिला विचारतो की माझ्यासोबत लग्न करशील का? तर ती म्हणाली नाही, मला यू पी एस सी करायचं आहे, त्यामुळे लग्नाचा विचार माझ्या डोक्यात नाहीच आहे. त्याला राग येते. तो तिला घेऊन लांब जातो, बुराडी या ठिकाणी जातो आणि तिथे जाऊन तो परत तिला विचारतो की तू माझ्याशी लग्न करशील का? तर ती म्हणाली नाही, मला लग्न तर नाहीच करायचं आहे, कारण मला अभ्यास करायचा आहे. त्याला खूप राग येते. तो तिचा गाडीतच गळा दाबतो आणि तिला मारून टाकतो. तिचे मोबाईल, तिचा ए टी एम, तिचा आधार कार्ड तो सगळं आपल्या जवळ ठेवतो आणि तिला तिथेच नालीच्या बाजूला गड्ढा करून तिथे पुरवतो. तिथे तो तिला टाकून वरून माती वगैरे टाकून तो गड्ढा बुजवून टाकतो आणि तो मग आपल्या घरी निघून येतो. इकडे मोनिकाच्या आईबाबांना बरेच दिवस होऊन जातात. मोनिकाच्या आईबाबांना मोनिकाचा फोन जात नाही. त्यांना खूप काळजी वाटते की आठ दहा दिवस होऊन गेले, मोनिका अजूनपर्यंत का आली नाही, तिचा फोन का नाही आला. मग अशातच ते तिच्या मित्रमैत्रिणींना फोन करतात, तिच्याबद्दल विचारपूस करतात. तसंच ते सुरेंद्रला सुद्धा फोन करतात, कारण सुरेंद्र हा मोनिकासोबत त्यांच्या घरी बऱ्याचदा गेला होता, त्यामुळे ते त्याला ओळखत होते. ते एकाच डिपार्टमेंटला होते, त्यामुळे त्यांची ओळखी पण होती, हे आईबाबांना माहिती होतं. ते त्यांना फोन करतात, तर तो म्हणतो की मोनिकाचं कोणासोबत अफेअर आहे, अरविंद नावाचा मुलगा आहे, त्याच्यासोबत अफेअर आहे, तर होऊ शकते ती त्याच्यासोबत कुठे बाहेर गेली असेल. महिना होऊन जातो या गोष्टीला. तेव्हा मोनिकाचे पॅरेंट्स दिल्लीला येतात आणि मुखर्जी नगरच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बेपत्ता होण्याची रिपोर्ट देतात. आणि त्या रिपोर्ट देण्यामध्ये सुरेंद्र पण त्यांच्यासोबत असतो. तो त्यांच्यासोबत तिचा शोध घ्यायला मदत करीत असतो आणि तो वेळोवेळी त्यांना सांगत असतो की मोनिका इथे आहे, मोनिका तिथे आहे. त्यामुळे त्यांना पण असं वाटत असते की होऊ शकते की मोनिका व्यवस्थित असेल. तो नंतर त्यांना सांगतो की मोनिकाने पळून जाऊन अरविंदसोबत लग्न केलं आहे. अरविंदच्या आईबाबांना हे लग्न मान्य नाही आहे आणि ते त्यांच्या जीवावर उठलेले आहेत, त्यामुळे ते इकडे तिकडे लपत आहेत. मोनिकाच्या आईबाबांना असं वाटते की होऊ शकते, असेलही, पण त्यांना हे नक्की वाटत असते की मोनिकाने एकदा आम्हाला सांगायला हवं होतं. पण ते म्हणाले ठीक आहे, तिचा तिच्याबद्दल आपल्याला कळत आहे, ती आहे व्यवस्थित, ह्यातच ते समाधानी होत असतात. पण हे किती दिवस सुरेंद्र हे लपवू शकणार होता? तो तिच्या मोबाईलमधून जे रेकॉर्डिंग्स केलेले असतात त्याला काढून एडिट करून त्यांना ऑडिओच्या रूपात मेसेज करत असतो की हो मी ठीक आहे, माझी काळजी करू नका. हे असे बरेच दिवस होत असतात. मग तो अरविंद नावाचं जे कॅरेक्टर त्याने उभं केलं असते त्या कॅरेक्टरला तो म्हणतो की तू फोन कर तिच्या आईबाबांना. तो वेगवेगळ्या नंबराने फोन करतो आणि म्हणतो की मी मोनिकाचा हसबंड आहो, तुम्ही काही काळजी करू नका, योग्य वेळ आली की आम्ही येऊ भेटू, पण आता माझ्या आईबाबांना आमचा खूप राग येतो आहे, म्हणून आम्ही सावधगिरीने लांब राहण्याचा विचार करतो आहे, वेळ आली की आम्ही येऊच भेटायला. असे पण बरेच दिवस निघून जातात. कोविड असते, दोन हजार एकवीस वीस एकवीसपासनं कोविड ही सुरूच असते, त्यामुळे कोविडमध्ये आपण इकडे तिकडे जाऊ पण शकत नाही. त्यामुळे त्यांच्या आईबाबांना असं वाटते, म्हणजे मोनिकाच्या आईबाबांना असं वाटते की ठीक आहे, मुलगी जिथे आहे तिथे सुरक्षित आहे, त्यामुळे ते थोडे निश्चिंत पण होतात. अशातच सुरेंद्र हा तिचा ए टी एम कार्ड घेतो आणि तिथे पैसे काढतो, ह्या सगळ्या गोष्टी करत असतो आणि दाखवतो की मोनिकाचा जो ए टी एम कार्ड आहे तो कधी देहरादूनला चालतो आहे, तर कधी चंडीगडला चालतो आहे, तर कधी रोहतकला चालतो आहे. तर त्यांना असं वाटते की मुलगी आहे आणि ती व्यवस्थित आहे. अशाच पद्धतीने तो हॉटेल्समध्ये जाऊन बुकिंग करतो, त्यात आधार कार्ड देतो मोनिकाच्या नावाचा आणि तिथे फर्जी लोक जाऊन तिच्या नावाने राहत असतात. त्याचं सगळं हा डिटेल्स आईबाबांना देत असतो. तर आईबाबांना असं वाटते ठीक आहे, मुलगी आहे, व्यवस्थित आहे, येईल. पण ह्या सगळ्या गोष्टींना दोन पावणे दोन वर्ष होऊन जातात. मोनिकाची बहीण असते, तिला मात्र आता खूप काळजी वाटत असते आणि तिला कुठेतरी काहीतरी चुकीचं झाल्यासारखं वाटत असते. कारण मोनिका जी हुशार आहे, जिला I P S व्हायचं असते, ती मुलगी जरी लग्न करून गेली असेल, सासू सासऱ्यांना लग्न पटलं नसेलही, तरी आता दोन वर्षाच्या काळामध्ये ते सेटल झालं असेल, आता तर ती भेटू शकते आपल्याला. आणि ती इकडे तिकडे फिरण्यापेक्षा ती आपल्या आईबाबांकडे जास्त सुरक्षित राहू शकली असती असं त्या तिच्या छोट्या बहिणीला वाटते. आणि ती तसं आपल्या आईबाबांना बोलून सुद्धा दाखवते. आईबाबांना पण ही गोष्ट बरोबर वाटते आणि ती तिच्या आईबाबांना तयार करते की आपण दिल्लीला जाऊ आणि तिथे पोलीस कमिशनर आहेत, आपण त्यांना भेटू आणि सगळी समस्या आपण त्यांना सांगू. अशाच हेच करायला ते लोक मग दिल्लीला येतात आणि पोलीस कमिशनरला भेटतात. त्यांना सांगतात की तुमच्या डिपार्टमेंटली जी डिपार्टमेंटमधली जी मुलगी होती मोनिका, ती मिसिंग आहे आणि तिच्याबद्दल आम्हाला काहीच इन्फॉर्मेशन कुठूनच मिळत नाही आहे. तिला यू पी एस सी करायचं असते, त्यामुळे ती जॉब रिझाईन करते आणि तिला पुढे जायचं असते, तिचे स्वप्न मोठे असतात. पोलीस कमिशनरला सुद्धा आश्चर्य वाटते की आपल्या डिपार्टमेंटमधली मुलगी आणि तिच्याबद्दल आपल्याला काहीच कसं माहिती नाही. म्हणून ते आधी तर रिपोर्ट लिहून घेतात आणि नंतर ते ती केस क्राईम ब्रांचला सोडवायला देतात. मग ही केस जेव्हा क्राईम ब्रांचला येते तेव्हा क्राईम ब्रांचमधले लोक मोनिकाच्या आईबाबांना, घरच्या लोकांना दोन वर्षामध्ये काय काय झालं ह्याबद्दल विचारत असतात. जे दोन वर्षात झालं ते सगळं ते लोक सांगतात की मोनिकाचे कॉल यायचे पण ते ऑडिओ रूपात यायचे आणि अरविंद नावाचा जो मुलगा होता ज्याने लग्न केलं तिच्यासोबत त्याचे अधूनमधून फोन यायचे, पण कधी मोनिकाशी बोलणं नाही झालं. तो म्हणायचा ती व्यवस्थित आहे, ती घाबरलेली आहे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ती नक्कीच तुमच्यासोबत बोलेल. आणि त्यांनी ते कोविडचं सर्टिफिकेट पण दाखवलेलं, जे दाखवलं की तिने लस घेतलेली आहे आणि तिचं जे सर्टिफिकेट आहे ते त्यांनी म्हणजे सुरेंद्रने आमच्या घरी पाठवलेलं आहे. अशा सगळ्या गोष्टी तिच्या घरचे लोक त्यांना म्हणजे पोलीसवाल्यांना सांगत असतात. आणि हेही म्हणतात की वेगळ्या वेगळ्या नंबरने आम्हाला ती कॉल करायची, म्हणजे अरविंद कॉल करायचा, तिच्याशी तर बोलणं व्हायचंच नाही. तर पोलिसांनी जेव्हा ते जे नंबर्स बघितले आणि त्याची जेव्हा तपासणी केली तेव्हा असं जाणवलं की हे जे सगळे नंबर आहेत ते फेक आहेत आणि त्याची जी इन्फॉर्मेशन आहे ते सगळी चुकीची आहे. फोटो कुणाचं, ॲड्रेस कुणाचा, काही तिथे सत्यता दिसून येत नव्हती. त्यामुळे पोलीसवाल्यांना वाटत होतं की आपण आता यांचा शोध कसा लावायचा आणि काही असं क्लू मिळत नव्हतं. तशातच पोलीसवाल्यांना ते तीन चार जे नंबर, ज्या नंबरवरून अरविंद कॉल करायचा ते नंबरचा जो फॉर्म होता, म्हणजे सिम जेव्हा आपण घेतो तेव्हा आपण फॉर्म भरतो, त्या फॉर्मला घेऊन ते मोनिकाच्या आईबाबांकडे येतात आणि म्हणतात की हे जे फोटोज आहेत कोणी तुम्हाला ओळखीचं वाटते का, जरा तुम्ही बघा याच्यातनं. तर मोनिकाच्या आईबाबांना तर आधी असं काही जाणवत नाही कोणी ओळखीचं असल्यासारखं, पण एक फोटो जो असतो ज्याचं नाव राजपाल असतो तो त्यांना आठवल्यासारखा वाटतो आणि ते म्हणतात की हा जो मुलगा आहे तो सुरेंद्रचा साळा आहे, त्याच्यासोबत आमच्या घरी आलेला आहे. तर मग ते पोलीसवाले त्या राजपालकडे जातात आणि म्हणतात की तू हे चुकीचा नंबर, या चुकीच्या नंबरने, फेक नंबरने तू का फोन करत होता? त्याला जरा सक्तीनेच विचारलं तर तेव्हा तो फुटतो आणि तो म्हणतो की सुरेंद्रचा जो साळा आहे त्याने मला सांगितलं होतं की फोन कर म्हणून मी करायचो, पण मी मोनिकाला मारलेलं नाही आहे. तेव्हा पोलीसवाल्यांना असं वाटते की म्हणजे मोनिका मरण पावलेली आहे का? तर तो म्हणाला, हो, पण मी मारलेलं नाही आहे त्यांना, मी किंवा सुरेंद्रचा जो साळा आहे आमचा यात काहीच दोष नाही आहे, त्याला तर सुरेंद्रने मारलेलं आहे. तेव्हा पोलीसवाल्यांना शॉक बसतो की आपल्याच डिपार्टमेंटच्या लोकांनी तिला मारलेलं आहे. मग ते सुरेंद्रला घेऊन येतात आणि त्याला विचारतात की तू खरोखरच मोनिकाला मारलेलं आहे का? मग तो सगळं सांगतो आणि तो पोलिसांना घेऊन बुराडीच्या चस्पा या ठिकाणी जातो, जिथे तिची लाश त्याने नालीच्या बाजूला पुरवून ठेवली होती. ते सगळं खड्डा खणल्यानंतर तिथे त्यांना हाडांचा सापळा दिसतो. तो म्हणतो की हीच मोनिका आहे. पोलीसवाले त्या सापड्याला घेतात आणि हॉस्पिटलला पाठवतात. मोनिकाच्या पॅरेंट्सला बोलावतात, त्यांचं डी एन ए सॅम्पल घेतात आणि मोनिकाच्या सॅम्पलसोबत मॅच करतात. त्यांना शुअर व्हायचं असते की ही जी लाश आहे ती मोनिकाचीच आहे. त्यामुळे ते सॅम्पल घेऊन मॅच करतात आणि ती लाश मोनिकाचीच असते आणि सुरेंद्रने ती गोष्ट ॲग्री पण केली असते. अशातच सुरेंद्र सांगू लागतो की माझं तिच्यावरती मनापासून प्रेम होतं, पण ती मला कधीच रिस्पॉन्स देत नव्हती. मी तिला वारंवार लग्नाबद्दल विचारायचो, पण ती मला ठामपणे नाहीच म्हणायची, कारण तिला फक्त U P S C crack करायचं होतं आणि तिला I P S व्हायचं होतं. ती म्हणायची की मला यू पी एस सी शिवाय काही सुचत नाही नाही आहे, त्यामुळे लग्नाचा विचार माझ्या डोक्यात नाही आहे. या गोष्टीमुळे त्याला खूप राग येते आणि त्याला असं वाटायचं की ही I P S होण्याच्या आधी हिने जर माझ्यासोबत लग्न केलं तर माझं जे पित पितळ आहे ते उघडं पडणार नाही, कारण तो ऑलरेडी लग्न झालेला असतो. ही गोष्ट मोनिकाला माहीत नसते. त्यामुळे तो तिच्यासोबत जबरदस्ती करतो आणि लग्न करण्याचा प्रयत्न करतो, पण ती त्याला नाही म्हणते. आणि अशातच मोनिकाचा जीव जातो. जी फ्युचरची I P S राहणार होती तिचा जीव अकारण जातो. या गोष्टीतून हेच सिद्ध होते की गैरसमज आणि अस्वीकृती हे कुठल्याही संबंधांसाठी घातक आहे. कुठल्याही संबंधांमध्ये पारदर्शकता असणं, ट्रान्सपरन्सी असणं खूप गरजेचं आहे. जर सुरेंद्रने स्वतःच्या भावना भावनेवरती नियंत्रण ठेवलं असतं तर आज मोना ही जिवंत राहिली असती आणि एक चांगला I P S officer आपल्याला मिळाला असता. आणि कुठल्याही संबंधांमध्ये जबरदस्ती ही कधीच होऊ शकत नाही, सामंजस्य असू शकते.